शरद पवारांनी आतापर्यंत आपल्या पक्षाचं नुकसान केल्याचा खळबळजनक आरोप वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. राजकारण हे व्यक्तिगत स्तरावर होत असेल तर ते चुकीचं आहे. सुप्रिया सुळेंनी वंचितचं कोणतंही नुकसान केलं नाहीये, तेव्हा माझं भांडण शरद पवारांसोबत आहे, सुप्रिया सुळेंसोबत नाही, असंही आंबेडकर म्हणाले. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदात रस नव्हता, मुख्यमंत्री कुणाला करायचं याची चर्चा सुरू होती, त्यावेळी ते माझ्या शेजारी बसले होते. मी त्यांचा हात धरला आणि वर केला, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं ही माझी भूमिका होती, असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. पक्ष फोडणाऱ्यांना शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते योग्य जागा दाखवतील असं म्हणत शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. मी परत आलो मात्र दोन पक्ष फोडून आलो असं फडणवीसांनी म्हटलं होतं, त्यावर शरद पवारांनी पलटवार केलाय. फडणवीस त्यांचं काय कर्तृत्व आहे हे सांगतायत अशा शब्दात पवारांनी फडणवीसांना टोला लगावला. आपण डॉक्टर नसलो तरी 1.5 वर्षांआधी मोठं ऑपरेशन केलंय, काही लोकांच्या गळ्यातील पट्टे उतरवले असं एक मोठं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. शिवसेनेत 1.5 वर्षांआधी झालेल्या बंडावर मुख्यमंत्र्यांनी हे वक्तव्य केलं. तसंच नाव न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. कुवतीप्रमाणे वक्तव्य करावी, कुवतीपेक्षा जास्त झेपत नसतील तर वक्तव्य करू नका असा पलटवार श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरेंवर केलाय. कल्याण लोकसभेची जागा मिळवण्यासाठी आतापर्यंत साथ देणाऱ्या 5 जणांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बळी घेतलाय अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली होती आणि त्यावरूनच श्रीकांत शिंदेंनी पलटवार केला.
ते कुठे मध्ये 5 तास वगैरे गायब होते. आता ते कुठचं प्रेशर होतं, काय प्रेशर होतं मला माहित नाही, पण एका सीटसाठी लढत असताना बाकीचे 5 जणांचे बळी गेलेत.
म्हणजे त्या एका सीटसाठी ते गायब होते असं तुम्हाला?
कल्याण पूर्व लोकसभा मतदारसंघातल्या भाजप आणि शिवसेनेच्या वादावर अखेर पडदा पडलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंना पाठिंबा जाहीर केलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड, त्यांचे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात यश आल्याचं भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी म्हटलंय.
पूर्वमधल्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं, त्यांच्या ज्या भावना आहेत.
खडसेंच्या पक्षप्रवेशाला फडणवीसांचा विरोध नाही अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या सर्वांचं स्वागत असल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. तर खडसेंच्या मनात बरेच दिवस घालमेल सुरू होती, आता त्यांना निर्णय घ्यावासा वाटला अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. भाजप पक्षप्रवेशावेळी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांसोबत चर्चा झाली का या प्रश्नावर मात्र एकनाथ खडसेंनी उत्तर देणं टाळलंय. उद्यासाठी काहीतरी ठेवा अशी सारवासारव खडसेंनी यावेळी केली. तेव्हा फडणवीस आणि महाजनांवर खडसेंची नाराजी कायम आहे का अशी कुजबूज सुरू आहे. तर दुसरीकडे खडसेंच्या भाजपमधल्या प्रवेशाला आपला विरोध नसल्याचं गिरीश महाजनांनी म्हटलंय.
एकनाथ खडसेंचा दिवा आता विझलाय, खडसेंचा आता राहिलंय काय अशी टीका करत मंत्री गिरीश महाजन यांनी खडसेंना डिवचलंय. खडसेंच्या हातातून दूध संघ गेलाय, ग्रामपंचायत राहिली नाहीये, आमदारकीत खडसेंची मुलगी पडली असं म्हणत गिरीश महाजनांनी खडसेंच्या वर्मावर बोट ठेवलंय. तसंच खडसेंची हॉटलाईन आता केंद्रात असल्याचं सांगत खडसेंच्या पक्षप्रवेशाच्या हालचाली केंद्रातून झाल्याचं सूचक वक्तव्य महाजनांनी केलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं राज्यातील राजकीय वजन कमी होत आहे असा दावा रोहित पवारांनी केलाय. एकनाथ खडसेंच्या भाजपमधल्या प्रवेशामागे विनोद तावडेंचे प्रयत्न आहेत. राज्यातील मोठे निर्णय विनोद तावडे घेत आहेत, यातूनच फडणवीसांच्या मागे फिरणाऱ्या नेत्यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या आहेत असा टोला रोहित पवारांनी लगावला. ज्या राष्ट्रवादी पक्षानं लोकसभेची उमेदवारी दिली त्याच पक्षाबाबत अर्चना पाटील यांनी वादग्रस्त वक्तव्य करत खळबळ उडवून दिले. बार्शीत राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढवणार का असा प्रश्न अर्चना पाटील यांना पत्रकारांनी केला होता. तेव्हा मी कशाला राष्ट्रवादी वाढवू, माझा नवरा स्वतः भाजपचा आमदार आहे असं वक्तव्य अर्चना पाटील यांनी केलंय.
अजित पवारांचं कुठलंही नेतृत्व फारसं दिसत नाही, मग फक्त राजेंद्र राऊत आमदार आहेत, त्यांचंच एक इथं गट आहे. मग तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं
शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी नाशिक लोकसभेच्या जागेवर दावा केलाय. हेमंत गोडसे यांनी फॉर्म भरला तेव्हाच त्यांचा विजय निश्चित झालाय, त्यामुळे ती जागा का सोडावी असा सवाल त्यांनी केलाय. संभाजीनगरची जागा पारंपरिक आहे, तर पालघर आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी आग्रही असल्याचं ते म्हणाले. शिवसेनेनं आग्रह धरल्यानं आता राष्ट्रवादी शिवसेनेत रस्सीखेच सुरू आहे.
त्याच पद्धतीने अनेक जागा, संभाजीनगरची जागा ही आमची.
संजय राऊतांनी जळगावची लोकसभा वाचवा, मंत्री गिरीश महाजनांना जागा दाखवा असं आवाहन शिवसैनिकांना केलं होतं.
सर्किट हे आहे बघू जनावरांची, उत्कृष्ट आहे.
यावर मंत्री गिरीश महाजनांनी राऊतांना सडेतोड उत्तर दिलंय.
हो, पशुखाद्य खूप सुंदर. तुम्ही माझ्या वतीनं कौतुक करायला पाहिजे.
मी तुमच्यासारखा घर कोंबडा नेता नाहीये, घरात बसायचं आणि बडबड करायची, मी बाग देणारा कोंबडा आणि मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे असा टोला त्यांनी लगावला.
सर्किट हे आहे बघू जनावरांची, उत्कृष्ट आहे. हो, पशुखाद्य खूप सुंदर. तुम्ही माझ्या.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून बाबुराव पाटील कोहळीकर, महाविकास आघाडीकडून नागेश आष्टीकर आणि वंचितकडून डॉक्टर BD Chavan यांना उमेदवारी देण्यात आली आहे. BD चव्हाणांना शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडून उमेदवारी मिळत नसल्यानं त्यांनी वंचितमधून उमेदवारी घेतली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या निवडणूक प्रचारासाठी अमरावतीत रॅली काढण्यात आली. डोर टू डोर प्रचार करण्याच्या हेतून ही रॅली काढण्यात आली. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या रॅलीत महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र पाहायला मिळाले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे खेड आळंदी विधानसभा समन्वयक अतुल देशमुख भाजपमधून बाहेर पडलेत. त्यांनी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि भाजपच्या ध्येय धोरणांवर नाराजी व्यक्त करत भाजपला रामराम केलाय. यश मिळालं तर ते दिलीप मोहिते पाटलांचं आणि अपयश आलं की ते अतुल देशमुखांचं अशी मोहिते पाटलांची भूमिका असल्याची टीका देशमुखांनी केली आहे.
काही जागा ठरवण्याबाबत विलंब होतो, मात्र लवकरच याबाबत निर्णय होईल असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. पिंपरी चिंचवडमध्ये थेरगाव इथे रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी आले असता ते पत्रकारांशी बोलत होते.
आणि एवढी मोठी मोठी वडाची झाडं
उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असेल तोपर्यंत जागा वाटपाचा तिढा सुटेल अशी मिश्किल टिप्पणीही अजित पवारांनी केली आहे.
सगळ्या
सोनाई उद्योग समूहाचे सीईओ प्रवीण माने यांनी महायुतीत प्रवेश केलाय.
आत्ताच आपल्या समोर
महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
युवा नेतृत्व आणि
पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी तसंच अजित पवारांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं प्रवीण मानेंनी सांगितलं. आमदार मोहिते पाटील यांनी कोल्हेंच्या संसदेतील भाषणावर निशाणा साधलाय. लोकांनी आम्हाला आमदार खासदार केलंय, तुम्ही संसदेत प्रश्न मांडले, मी विधानसभेत मांडले, लोकांनी प्रश्न मांडण्यासाठीच निवडून दिलंय, त्यामुळे आपण उपकार करत नाही अशा शब्दात मोहिते पाटील यांनी कोल्हेंना जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. मुंबईत आदित्य ठाकरेंच्या सभांच्या विरोधात भाजपच्या युवा मेळाव्यांचं आयोजन केलं जात आहे. आदित्य ठाकरेंच्या घाटकोपरमधील जनसंवाद सभेच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून युवा मेळावे घेण्यास सुरुवात झाली. भांडूपमध्ये सह्याद्रीनगर परिसरात आदित्य ठाकरेंच्या सभेपासून काही अंतरावर महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांची प्रचार सभा आयोजित केली होती. मुंबईच्या दादरमध्ये महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. यावेळी शेवाळ्यांना निवडून आणण्यासाठी पुढील 40 दिवस काम करण्याचा निश्चय करण्यात आला. तसंच मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लढाई जिंकणार अशी प्रतिक्रिया राहुल शेवाळे यांनी दिली आहे. डोंबिवलीत राष्ट्रवादीचा पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्याला किसन कथोरेंनी उपस्थिती लावली. श्रीकांत शिंदे विकासाचा दृष्टिकोन असलेलं नेतृत्व आहे, त्यामुळे ते बहुमतानं निवडून येतील अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. तसंच त्यांच्या आणि भिवंडीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यातील मतभेदावर आपण त्यांनी भाजपसोबत असल्याचं सांगत उत्तर देणं टाळलंय. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपल्यावर कारवाईचा धडाकाच लावल्याची टीका यावेळी त्यांनी विद्यमान खासदार कपिल पाटील यांच्यावर केली आहे. अहमदनगरच्या कोपरगावातील महायुतीच्या मेळाव्याकडे भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलं. कोल्हे विरुद्ध विखे हा संघर्ष गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे, त्यामुळेच या मेळाव्याला कोल्हे गैरहजर राहिल्याचं बोललं जात आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंच्या प्रचारासाठी हा मेळावा आयोजित केला होता. माढा लोकसभेसाठी इच्छुक असलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी बारामतीत शरद पवारांची भेट घेतली. यावेळी शरद पवार यांच्यासोबत माढाच्या उमेदवारीबाबत चर्चा करण्यात आली. सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती अनिकेत देशमुख यांनी दिली आहे. अनिकेत देशमुख माढामधून लढण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र तिथे धैर्यशील मोहितेही इच्छुक असल्यानं पवार कुणाला संधी देणार याकडे लक्ष आहे.
बीड लोकसभेसाठी वंचितकडून अशोक हिंगे पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार असल्याचं अशोक हिंगे पाटील म्हणाले. मागच्या 10 वर्षात बीडचा काहीही विकास झाला नाहीये. निवडणुका आल्या की फक्त भावनेचं राजकारण केलं जातं आणि मतं मिळवली जातात असं म्हणत त्यांनी पंकजा मुंडेंवर निशाणा साधला. अमरावतीत लोकसभेसाठी आरपीआय पक्षाकडून एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी घोषित झालेली आहे. आरपीआयचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आरपीआयला पाठिंबा देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आम आदमी पार्टी महाराष्ट्रात निवडणूक लढणार नसल्याची माहिती आपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजित फाटके यांनी दिली आहे. आपचा पूर्णपणे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच आम्ही इंडिया आघाडीचे घटक असल्यानं आम्ही भाजपला हरवण्यासाठी काम करणार असंही ते म्हणाले.
पूरे निज़ामों से हम फर्क देखिए, इलेक्शन है, अगर कोई पार्टी लड़ती है तो जाहिर सी बात है कोई नए वोट पैदा नहीं होंगे, जितने नंबर ऑफ वोट उस कॉन्स्टिट्यूएंसी में वो डिवाइड होंगे, तो किसी का वोट हम लेंगे, हमारा वोट कोई और लेगा, तो ये किसी।
सोलापूर लोकसभेसाठी एमआयएमचा उमेदवार ईद नंतर जाहीर करणार असं एमआयएमचे शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी सांगितलंय. पक्षाकडून 5 नावं पाठवण्यात आली आहेत. लवकरच ईद नंतर एक नाव निश्चित होणार असल्याचं फारुख म्हणाले. नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यांमध्ये ईव्हीएमसाठी स्ट्रॉंग रूम उभारण्यात आलाय.
सांगत बसतो.
या स्ट्रॉंग रूममध्ये व्हीव्हीपॅट मशीन्स आणि ईव्हीएम ठेवण्यात येणार आहे.
आज केलं होतं काय
15 विधानसभा मतदारसंघांसाठी 15 ते 21 एप्रिल दरम्यान सय्यद पिंपरी इथल्या गोदामातून मशीन्स वितरित केली जाणार आहेत.
हं? अरे शुक्रवार नाही, काही नाही म्हणा म्हणा.
त्यांच्या सुरक्षेसाठी ही स्ट्रॉंग रूम उभारण्यात आली आहेत.
सांगत बसतो.
शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणीत खासदार अनिल देसाई यांना अश्रू अनावर झाले. शिवसेना प्रमुखांनी 30 वर्षापूर्वी 25,000 शिवसैनिकांचा वैयक्तिक अपघाती विमा काढला होता. आज आपले पंतप्रधान शेतकऱ्यांचा विमा काढतायत, मात्र हे ओळखणारे पहिले शिवसेना प्रमुखच होते असं सांगताना अनिल देसाई भावूक झाले.
20,000.
बाळासाहेबांचा बाणा उद्धव ठाकरेंमध्ये असेल तर त्यांनी राज्यभर काँग्रेससोबत फ्रेंडली फाईट करावी असं आव्हान नितेश राणेंनी दिलं. जे स्वतःच्या परिसरातला नगरसेवक निवडून आणू शकत नाहीत ते राज्यभर वल्गना करत फिरतायत असा घणाघात नितेश राणेंनी राऊतांवर केलाय. लोकसभा निवडणुकीआधी भाजपनं मनसेला मोठा धक्का दिलाय. मनसेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. मनसे प्रदेश उपाध्यक्ष प्रवीण मरगज यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाय. एकीकडे मनसेच्या महायुतीतल्या समावेशाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे मनसेचे कार्यकर्ते मात्र भाजपमध्ये प्रवेश करतायत. छगन भुजबळ फक्त उभे राहू देत मग बघतो असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. सरकार गोरगरीब जनतेवर अन्याय करत असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुका आम्हाला लढवाव्या लागणार असं जरांगेंनी म्हटलंय. मनोज जरांगे येवल्यात जाणार आहेत आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. भुजबळांविरोधात मराठा समाजाला उतरवण्याचा निर्धार त्यांनी केलाय.
जाऊ दे, त्याचं नका विचारितो. उभा राहिल्यावर सांग.
लोकसभा निवडणुकीत उमेदवारांना पाडणारे बना, तोच आपला मोठा विजय असेल असं आवाहन मनोज जरांगेंनी केलंय. काही जण समाजाच्या नावाखाली उभं राहत आहेत, माझ्या फोटोंचा वापर करतायत, अशांनी समाजाला गालबोट लागेल, त्यामुळे समाजाच्या नावाखाली निवडणूक न लढण्याचं आवाहन देखील जरांगेंनी केलंय. ते पिंपरीत बोलत होते.
PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना.
नाशिकमध्ये शहर पोलिसांकडून स्मार्ट पोलिसिंगची संकल्पना राबवली जाते. शहराच्या आयुक्तांनी एक्स म्हणजेच ट्विटरवरून नाशिककरांशी लाईव्ह संवाद साधण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे नागरिकांना आता गुन्हेगारीविषयी थेट आयुक्तांशी लाईव्ह संवाद साधता येणार आहे. नांदेड जिल्ह्यातील माहूर रेणुका माता मंदिराच्या लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला वेग आलाय. गडावर जाण्यासाठी वयोवृद्ध भाविक, महिला आणि अपंग भाविकांना त्रास होतो, त्यामुळे स्कायवॉक करण्यात येतोय. नितीन गडकरी यांच्या पुढाकारानं 50 कोटी रुपयांच्या कामाला सुरुवात झाली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नाशिकच्या प्राचीन काळाराम मंदिरात वासंतिक नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. मंगळवार 9 एप्रिल ते शुक्रवार 19 एप्रिलपर्यंत मंदिरात नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी मंदिरात जय्यत तयारी सुरू आहे. नाशिकच्या गोदाघाटावर भरडधान्याची महारांगोळी साकारण्यात आली आहे. 5,500 चौरस फुटाच्या या रांगोळीसाठी 3000 किलो धान्याचा वापर करण्यात आला. 100 महिलांनी अवघ्या 4 तासात ही रांगोळी साकारली आहे. यातून राष्ट्रहितासाठी मतदान करा असा संदेश देण्यात आलाय. कल्याणमध्ये RSSच्या एका महिला कार्यकर्ता मेधा आघरकर यांनी पर्यावरणपूरक गुढी तयार केली आहे. ही गुढी दिल्लीतील पंतप्रधान मोदींच्या घरी पाडव्याच्या दिवशी उभारली जाणार आहे. अतिशय सुंदर आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं ही तयार करण्यात आलेली आहे. याद्वारे पर्यावरण रक्षणाचा आणि संस्कृतीचा संदेश देण्यात आला आहे.